आजपर्यंत एवढी भाडेवाढ झाली नव्हती. तुम्ही मध्यंतरी का तुम्ही लॉसमध्ये गेला? मध्यंतरी महिलांना अर्ध तिकिटात प्रवास करायला दिला, विद्यार्थ्यांना पास दिले आणि आताच तुम्हाला भाडेवाढ का सुटली? कारण आता तुमच्या निवडणुका संपल्या, तुमची लाडकी बहीण आता संपली. लाडक्या बहिणीला दिलं, खुश केलं, एक घरातली बाई मिळाली की घरातलं अख्खं कुटुंब तुम्हाला मतदान करतंय आणि त्यामुळे हे फेक सरकार निवडून आलंय. याला कारण हे आहे. आणि आता तुमची गरज भागली, आता तुम्ही बहुमतांनी निवडून आले, अगदी फार अगदी मोठेपणाने सांगतात आम्ही बहुमतांनी निवडून आलो, पण हे फेक सरकारचा कारभार ना थोडे दिवस हलवावरचं पाणी आहे, आज नाही उद्या ते बंद होणार आहे. पण हे त्यांचे कारस्थान आता थोड्याच दिवसात उघडी पडणार आहेत.
याचा अर्थ असा होतो की आम्हाला निवडणुका जिंकायच्या होत्या म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी बोललो आणि आता निवडणूक आमच्या जिंकून झालेल्या आहेत म्हणून सर्वसामान्य जनतेला ह्या आगीमध्ये ढकलून द्या या पद्धतीचं काम हे सरकार करतंय आणि त्या अनुषंगाने या सरकारची खरा चेहरा काय हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचा पक्ष करतो.
माध्यमातून लाईव्ह जोडलो आपण जर बघत असाल तर बस असेल, टॅक्सी असेल, रिक्षा असेल, याच्या तिकीट दरवाढी विरुद्ध ज्या आहेत त्या शिवसेना ठाकरे गट मोठ्या प्रमाणात.
माझा प्रश्न असा आहे की गेले चार महिन्या अगोदर निवडणुकीच्या पूर्वी तर ह्याच मंडळींनी सांगितलं ना यांच्या अध्यक्षांनी की हे सगळं प्रॉफिटमध्ये, अचानक हे लॉसमध्ये जातं का? मग तुमचा अभ्यास काय त्या विषयावरती? जर का तुमचा अभ्यास नसेल तर तुम्ही लोकांसमोर तुमची मतं काय पद्धतीने मांडताय? बरं, स्वतः जे मंत्री आजच्या दिवसाला विचार त्यावेळेला असं होतं, ह्या वेळेला असं होतं, हा जो निर्णय झाला तो स्वतः परिवहन मंत्रींना माहिती नाही, त्यांनी स्वतः कबुली दिलेली आहे. याच्यासारखं या महाराष्ट्राच्या जनतेचा आणि महाराष्ट्राचं दुर्दैव काय असू शकेल की ज्या मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली हा हे डिपार्टमेंट चाललेलं आहे त्याच्या बाबतीत जर का त्यांना माहिती नसेल, याचा अर्थ असा आहे आम्हाला जे पाहिजे ते आम्ही करू, आमच्यामध्ये समन्वय कुठच्याही पद्धतीचा नाही, पण लोकांना वेठीस धरून करू हे आपल्याला दिसून येतं.
आम्ही बॅलेट पेपरवर मतदान करा सांगतो, का नाही करत? ठीक आहे, काँग्रेसने त्यावेळेस हे केलं, पण काँग्रेस आता पण सांगताय ना की तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान करा, करा ना मग, का नाही? का तुम्ही माघार घेता, का नाही करत? आम्ही तर सगळा सगळा पूर्ण महाराष्ट्र तयार आहे. ह्या लाल परीने आम्हाला खूप मदत केलेली आणि ह्या लाल परीमधनं आम्ही गावात जातोय, पण आता आम्हाला ती परवडण्याशी झालेली आहे. ठीक आहे, तुम्ही ज्येष्ठ नागरिकांना अर्ध तिकीट दिलंय, पण तरीही हे आम्हाला परवडणार नाही. मी माझा एकटीचा विचार नाही करत, अख्ख्या महिला वर्गाचा किंवा अख्ख्या पुरुष वर्गाचा विचार करते, कारण ही कोणालाच आता परवडणारं नाही आहे. आज पंधरा टक्के भाडेवाढ म्हणजे पूर्ण आम्ही सहा महिन्यातनं एकदा आता जावं असा आम्ही विचार करतो. आम्हाला महिन्याला नगरला किंवा पुण्याला किंवा सगळीकडे गावात जावं लागतं, पण आता असं वाटतं नको सहा महिन्यातनं आपण एकदा जाऊयात, कारण ही परवडणारीच नाही आहे भाडेवाढ. आणि परवडेल, पण तुम्ही ही ज्या घाणेरड्या बसेस ठेवल्यात ना आता, की त्याच्यातनं बसूनसुद्धा आम्हाला जावत नाही आहे, अशी त्यांची कंडिशन झालेली आहे. एक पाच सहा किलोमीटर गेलं की ही बस बंद पडते, मग आम्ही करायचं काय? दीड दीड दोन दोन तास आम्ही एकेका स्टँडवर थांबतो. मग तुम्ही निदान सोयी तरी चांगल्या द्या. आणि आता निवडणुका झाल्यानंतर तुम्ही आता भाडेवाढ करता, मग निवडणुकीच्या आधी का नाही केलं? कारण का तर त्याचा तुमच्या मतावर परिणाम झाला असता. आता काय तुम्ही इथं आंदोलन करा, हे करा, मग आम्हाला तुम्ही बदनाम करताय आणि मग तुम्ही नंतर थोडीशी भाडेवाढ कमी करा. हे ह्या सरकारचं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.